MIDC Kupwad परिसरात सुनील बाबासो दुधाळ याने स्वतःची गँग स्थापन करून त्यामध्ये विजय लक्ष्मण शिंदे आणि बाळू किसन गळदे असे त्याचे गँग मेंबर, इतरही त्याचे काही मेंबर आहेत, त्यांना हाताशी धरून वेळोवेळी जे कामगार आहेत MIDC परिसरातले किंवा एक रहिवासी आहे त्यांना अडवून त्यांच्याकडून जबरदस्ती पैसे हिसकावून घेणे, मोबाईल हिसकावून घेणे, गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाया करणे, कोणी पैसे नाही दिले तर त्याला मारझोड करणे, त्याला जखमी करणे शस्त्राने, असं करून त्यांनी प्रचंड दहशत निर्माण केली होती MIDC Kupwad परिसरामध्ये. त्याच्या दहशतीवर नियंत्रण आणण्यासाठी त्याच्यावर वेळोवेळी पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई पण केलेली आहे, परंतु त्या पोलिसांनी केलेल्या कारवाईचा कुठलाही परिणाम त्याच्यावर होत नव्हता. गनी मुजावर नावाचे पत्रकार आहेत ललकार पेपरचे, त्यांना तुझा प्लॉट माझ्या नावावर करून दे असं सांगून त्यांना खंडणी मागितली आणि त्यांना शस्त्राचा धाक दाखवून धमकी सुद्धा दिली, त्यांना मारझोड केली. त्यांनी आपल्याकडे फिर्याद दिली, त्यानुसार सोन्या दुधाळ आणि त्याच्या दोन साथीदारावर आपण गुन्हा दाखल केला, त्यांना तात्काळ अटक केली आणि त्याचा संपूर्ण इतिहास पाहता त्याच्यावर काहीतरी ठोस कारवाई होणं अत्यंत आवश्यक होतं. त्या अनुषंगाने त्यावर मोक्काची कलमं आज काल अंतर्भूत केलेली आहे. आम्ही सदरची कारवाई केल्यामुळे सांगली शहर किंवा मिरज MIDC, Kupwad MIDC या परिसरातील जे गुंड आहेत, ज्यांना ज्या गुन्हेगारी स्वरूपाची कारवाई करतात, अशा लोकांवर जरब बसवण्यास, दहशत बसवण्यास पोलिसांना सहाय्यभूत होणार आहे.